म्हणजे आज मध्यरात्री भारतानं पाकिस्तानवर सर्वात मोठा एअर स्ट्राईक केला, जिथे ढेकणासारखे पाकिस्तानी दहशतवादी गोरगरिबांचं रक्त पिऊन सुस्तावून झोपलेले होते. तिथं त्यांना आणि पाकिस्तान सरकारला काही कळायच्या आतच ह्यो हल्ला झाला. नेमक्या त्याच जागा हेरून भारताच्या आर्मी आणि वायुदलानं त्यांचे तळ उद्ध्वस्त केले. मोदींनी म्हणे रात्रभर जागून या ऑपरेशनचा पाठपुरावा केला. तसंच अजित डोवाल यांनी लगेचच अमेरिकेच्या सुरक्षा सल्लागारांना याबद्दल माहिती कळवली. तब्बल शंभरच्या आसपास दहशतवाद्यांचा खात्मा झाला असून यात मसूद अझहर, रौफ असगर यासारख्या अनेकांच्या कुटुंबातील लोकांचा मृत्यू झाल्याची बातमी आहे. पण मोदींना हे सगळं ज्यांच्यामुळे शक्य झालं, ज्यांच्यामुळे operation sindoor सक्सेसफुल झालं, त्या तीन अनसंग हिरो बद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आता ते तीन जण कोण, त्यांच्या शौर्याची गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे पाकिस्तानचा बदला कसा घ्यायचा याबद्दल सल्लामसलत करण्यासाठी मोदींची आर्मी, नेव्ही, एअरफोर्सच्या तिन्ही चीफ सोबत मीटिंग्स घेत होते. आपली ताकद किती, आपण कोणत्या पद्धतीनं पाकिस्तानला धडा शिकवू शकतो, त्यांनी काउंटर केला तर त्याला उत्तर देण्यासाठी आपल्याकडे काय यंत्रणा आहे, अशा सगळ्या गोष्टींवर चर्चा झाली. काल रात्री साडेआठ वाजता अजित डोवाल यांच्या उपस्थितीत पहिली मीटिंग झाली. उद्या संपूर्ण जगात भारताच्या मॉकड्रिलची चर्चा असेल आणि आपण दुसरीकडे आपली टार्गेट्स उडवू अशी चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. या मीटिंग्समध्ये ऑपरेशन सिंदूरचा संपूर्ण प्लॅन एक्झिक्यूट करण्यासाठी मोदींसोबत या तिन्ही सुरक्षा दलांच्या चीफ्सनी हजेरी लावली होती. त्यांनी मोदींसोबत बसून पूर्ण ऑपरेशनवर नजर ठेवली, सैन्यांना आदेश दिले, सूचना केल्या, टार्गेट्स उडवून मिशन कसं पुढे जातंय यावर बारकाईनं नजर ठेवली. पण माध्यमात यांची नावं कुठंच नाहीत. कदाचित त्यांच्या रिटायरमेंट नंतर दुनिया यांना विसरून सुद्धा जाईल. यातले पहिले अनसंग हिरो आहेत इंडियन आर्मीचे चीफ उपेंद्र द्विवेदी. एक जुलै एकोणीसशे चौसष्ट त्यांचा जन्म झाला. ते भारतीय सेनेचे तिसावे सेना प्रमुख आहेत. जनरल उपेंद्र द्विवेदी हे सैनिक स्कूल रेवाचे माजी विद्यार्थी आहेत. ते जुलै एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये सैनिक स्कूल रेवा इथं दाखल झाले. ते नौदल प्रमुख ॲडमायरल दिनेश कुमार त्रिपाठी यांचे वर्गमित्र आहेत आणि एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये शाळेतून उत्तीर्ण झाले. भारतीय सैनिकी अकादमी देहरादून इथून त्यांनी ट्रेनिंग घेतलं. ते एक उत्कृष्ट क्रीडापटू आहेत. ते एन डी ए आणि I M A या दोन्ही संस्थांमध्ये टॉपर राहिलेले आहेत. त्यांना शारीरिक प्रशिक्षणात ब्लू पुरस्कार मिळाला होता. फिजिकल ट्रेनिंगमध्ये ते गोल्ड मेडलिस्ट आहेत. त्यांनी defence services staff college Wellington आणि आर्मी वॉर कॉलेज महू येथील हायर कमांड कोर्समध्येही शिक्षण घेतलेलं आहे. तसंच त्यांनी यू एस ए येथील युनायटेड स्टेट्स आर्मी वॉर कॉलेजची फेलोशिप मिळवलेली आहे. त्यांनी युनायटेड स्टेट्स आर्मी वॉर कॉलेजमधून strategic studies and military sciences अशा दोन पदव्युत्तर पदव्या घेऊन अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे. जनरल द्विवेदी यांची पंधरा डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी जम्मू आणि काश्मीरच्या रायफल्सच्या अठराव्या बटालियनमध्ये नियुक्ती झाली होती. त्यांनी ऑपरेशन रक्षक दरम्यान काश्मीर खोऱ्यातील चौकीबल येथील एका बटालियनचं नेतृत्व केलं आणि राजस्थानच्या वाळवंटात मणिपूरमध्ये आसाम रायफल्सच्या एक सेक्टरमध्ये ऑपरेशन रायनो दरम्यान महानिरीक्षक म्हणून काम पाहिलंय. एकोणचाळीस वर्षांच्या सर्व्हिसमध्ये त्यांचा परफॉर्मन्स टॉप राहिलाय. Armed brigade, mountain division, strike corps आणि इंटिग्रेटेड मुख्यालयमध्ये त्यांचा सहभाग राहिलाय. डायरेक्टर जनरल इन्फंट्री म्हणून त्यांनी तीनही सेवांसाठी शस्त्रास्त्रांच्या भांडवली खरेदी प्रकरणाचं संचालन केलं आहे. त्यामुळं आज आपल्या तिन्ही दलांची ताकद वाढलेली आहे. फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये जनरल द्विवेदी यांची I x कॉर्प्सचे कमांडर म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. एका वर्षानंतर एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी लष्कराचे माहिती प्रणाली आणि समन्वय उपप्रमुख म्हणून पदभार स्वीकारला. त्यांच्या काळात त्यांनी सैन्याला ऑटोमेशन आणि डिजिटल तंत्रज्ञान आत्मसात करण्याची प्रेरणा दिली. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी General Officer Commanding in Chief, Northern Command म्हणून पदभार स्वीकारला. त्यांनी लेफ्टनंट जनरल योगेश कुमार जोशी यांच्या सेवा निवृत्तीनंतर हे पद स्वीकारलं होतं. तिथंही त्यांनी big data analytics, artificial intelligence, quantum and blockchain आधारित सोल्युशन्स यासारख्या गंभीर आणि उदयोन्मुख तंत्रज्ञानासाठी प्रयत्न केले. भारतीय लष्कराच्या सर्वात मोठ्या आर्मी कमांडचं आधुनिकीकरण आणि सुसज्जीकरण करण्यातही त्यांचा सहभाग होता, जिथं त्यांनी आत्मनिर्भर भारताचा एक भाग म्हणून स्वदेशी उपकरणं आणण्याचं काम केलं. त्यांनी जम्मू काश्मीर आणि लडाखमधील लोकांशी संवाद साधून एकत्रित राष्ट्र उभारणीचे परिणाम आणि पायाभूत सुविधांच्या विकासासाठी प्रयत्न केले. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी लेफ्टनंट जनरल एम व्ही सुचिंद्र कुमार यांच्याकडून लष्कराचे सेहेचाळीसावे उपप्रमुख म्हणून पदभार स्वीकारला. त्यानंतर त्यांची नॉर्दर्न कमांडच्या General Officer Commanding in Chief म्हणून नियुक्ती झाली. पहाटेच्या एअर स्ट्राईकमध्ये त्यांचा रोल खूप महत्वाचा आहे. पुढे दुसरे हिरो आहेत एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंग. ते Defence Acquisition Council, Defence Planning Committee, National Security काउन्सिलचे member आहेत आणि थेट President of India, Prime Minister of India, Minister of Defence, Chief of Defence Staff यांना रिपोर्ट करतात. अमरप्रीत सिंग यांनी S B M school Delhi, N D A Khadakwasla, air force Akademi Dundigal इथून शिक्षण पूर्ण केलेलं आहे. तसंच ते Defence Services Staff College Wellington आणि नॅशनल डिफेन्स कॉलेज नवी दिल्लीचे माजी विद्यार्थी आहेत. एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंग यांची एकवीस डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी एअरफोर्स अकादमी डुंडिगल इथून भारतीय हवाई दलाच्या लढाऊ खात्यात नियुक्ती करण्यात आली होती. अडतीस वर्षांच्या विशिष्ट करिअरमध्ये त्यांनी अनेक ठिकाणी आपल्या कर्तृत्वाची छाप पाडलेली आहे. त्यांनी पाच हजार तासांहून अधिक ऑपरेशनल फ्लाइंगसह विविध लढाऊ आणि प्रशिक्षक विमानं उडवली आहेत. विंग कमांडर म्हणून त्यांनी बावीस क्रमांकाच्या स्क्वॉड्रनचं नेतृत्व केलंय. त्यानंतर ते मिग ट्वेंटी सेव्हन लढाऊ विमानाचे प्रोजेक्ट हेड बनलेले होते. त्यांनी मॉस्को, रशिया इथं MiG twenty nine upgrade project management टीमचं नेतृत्व करून एच ए एल तेजसच्या उड्डाण चाचणीत महत्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे. त्यांनी एअरक्राफ्ट आणि सिस्टीम्स टेस्टिंग इस्टॅब्लिशमेंटमध्ये जे काम केले ते खूप लक्षणीय आहे. एअर व्हाईस मार्शल या पदावर पदोन्नती मिळाल्यानंतर त्यांनी National Flight Test Centre, Aeronautical Development Agency इथं प्रकल्प संचालक आणि गांधीनगर इथं टू एअर डिफेन्स कंट्रोल सेंटरचे एअर ऑफिसर कमांडिंग म्हणून काम पाहिलं आहे. त्यांच्या कार्यकाळात एअरफोर्सची ताकद दुप्पट झाली. परिणामी एअर मार्शल पदावर पदोन्नती दिल्यानंतर त्यांची शिलाँग इथं ईस्टर्न एअर कमांडचे वरिष्ठ हवाई कर्मचारी अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आणि त्याच्याबरोबर एका वर्षानंतर एक जुलै दोन हजार बावीस रोजी त्यांनी air marshal Richard John Duckworth त्यांच्यानंतर Air Officer Commanding in Chief Central Air Command म्हणून पदभार स्वीकारला. तर पुढे एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी त्यांनी संदीप सिंग यांच्यानंतर एअरफोर्सचे सत्तेचाळीसावे एअर मार्शल चीफ म्हणून कार्यभार स्वीकारला. काल त्यांच्याच आदेशानं त्यांच्या जाबाज सैनिकांनी पाकिस्तानची पद्धतशीर ठासली आहे. कालच्या एअर स्ट्राईकमध्ये सूचना देण्यात ते सर्वात आघाडीवर होते. त्यानंतर आता तिसरे unsung hero म्हणजे नेव्हीचे चीफ ॲडमायरल दिनेश कुमार त्रिपाठी. त्रिपाठी हे रेवा येथील सैनिक स्कूलचे माजी विद्यार्थी असून ते आर्मी चीफ जनरल उपेंद्र द्विवेदी यांचे वर्गमित्र आहेत. ते नॅशनल डिफेन्स अकादमी पुणे आणि इंडियन नेव्हल अकादमी एझिमा इथलेही माजी विद्यार्थी आहेत. त्यांनी देखील Defence Services Staff College Wellington इथून स्टाफ कोर्स पूर्ण केला आणि थिमय्या पदक जिंकलं. तसंच कॉलेज ऑफ नेव्हल वॉरफेअर आणि अमेरिकेतील नेव्हल वॉर कॉलेज इथूनही त्यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे. एक जुलै एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी ॲडमायरल त्रिपाठी यांना भारतीय नौदलाच्या कार्यकारी शाखेत नियुक्त करण्यात आलं. ते दळणवळण आणि इलेक्ट्रॉनिक युद्धातले तज्ज्ञ आहेत. त्यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीच्या वर्षामध्ये त्यांनी सिग्नल कम्युनिकेशन अधिकारी आणि मार्गदर्शित क्षेपणास्त्र नाशक अधिकारी म्हणून काम पाहिलं आहे. त्यांनी वीर श्रेणीचं क्षेपणास्त्र जहाज I N S Vinash K forty seven आणि कोरा क्लासचं नेतृत्व केलेलं आहे. त्यांनी दिल्ली श्रेणीच्या गायडेड मिसाईल नाशक I N S Mumbai D sixty two चे कार्यकारी अधिकारी म्हणूनही काम पाहिलेलं आहे. त्यांची सर्वात उत्कृष्ट कामगिरी राहिली आहे ती नेटवर्क सेंट्रिक ऑपरेशन्स आणि नौदल मुख्यालयात नेव्हल ऑपरेशन्सचे संचालक म्हणून. त्यांच्या कामगिरीमुळे त्यांना परमविशिष्ट सेवा पदक, अतिविशिष्ट सेवा पदक, नौसेना पदक, सामान्य सेवा पदक, ऑपरेशन विजय पदक, ऑपरेशन पराक्रम पदक, सैन्य सेवा पदक, पंच्याहत्तरावे स्वातंत्र्य वर्धापन दिन पदक, तीस वर्ष दीर्घ सेवा पदक अशी अनेक शौर्य पदकं मिळाली आहेत. त्यांनीही पाकिस्तानकडून होणाऱ्या काउंटरला प्रत्युत्तर देण्यासाठी आपली सगळी यंत्रणा सज्ज ठेवलेली आहे. तर या तिघांशिवाय operation sindoor सक्सेसफुल होणं शक्य नव्हतं. आता या तिघांच्या कामगिरीबद्दल आणि एअर स्ट्राईक बद्दल मोदींसह शरद पवार आणि राहुल गांधींनी त्यांचं कौतुक केलंय. पवार म्हणाले, आपल्या छातीवर गोळ्या झेलून भारताच्या सार्वभौमत्वाचं रक्षण करणाऱ्या भारतीय सैन्य दलावर प्रत्येक भारतीयाचा पूर्ण विश्वास आहे. आज तोच विश्वास सार्थ ठरवत भारतीय हवाई दलानं मध्यरात्री दीडच्या सुमारास अतिरेक्यांच्या नऊ ठिकाणांवर यशस्वी एअर स्ट्राईक करून पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतलाय. या कारवाईत पाकिस्तानी नागरिक किंवा पाक लष्कराच्या कोणत्याही ठिकाणाला धक्का न लावता अतिरेक्यांच्या नऊ लक्ष्यांवर अचूक आणि नियोजित हल्ला करण्यात आला. भारतीय सैन्याच्या या शौर्यपूर्ण कामगिरीचा संपूर्ण देशाला अभिमान आहे. भारताचे सार्वभौमत्व आणि नागरिकांची सुरक्षा अबाधित राखणाऱ्या तसेच पहलगाम हल्ल्याचा योग्य प्रत्युत्तर देणाऱ्या सर्व भारतीय जवानांचे मनपूर्वक अभिनंदन, जय हिंद असं म्हणून त्यांनी कौतुक केलंय. विशेष म्हणजे या पोस्टमध्ये शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्यापैकी कोणाचाही उल्लेख केलेला नाही. पुढे राहुल गांधींनी देखील मोजून सात शब्दांमध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे. ते म्हणाले, आपल्या संरक्षण दलांचा अभिमान वाटतो, जय हिंद. आता तुम्हाला या तीन अनसंग हिरोंची गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.